आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश लिटिल हार्ट, व्यंकटेश सॉलिड, व्यंकटेश पॅराडाईज या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24x7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट पुरंदर व रहेजा फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने तक्रारवाडी येथील जनावरांची छावणी व चारा सलग 4 महिने यशस्वीरित्या चालवून दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जी मदत केली त्याबद्दल कृतज्ञता सोहळा व सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात तक्रारवाडी येथे पार पडला. यावेळी ॲडव्होकेट बाबुराव पिलाने, सूत्रसंचालन आदर्श शिक्षक अशोक खेंगरे यांनी केलं. या सत्कार सोहळ्यासाठी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, माजी आदर्श जिल्हा परिषद सदस्य सुदामराव इंगळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरंदर अध्यक्ष माणिकराव झेंडे, तक्रारवाडीचे सरपंच बाबासाहेब खेंगरे तसेच तक्रारवाडी साकुर्डे येथील असंख्य ग्रामस्थ, महिला या प्रसंगी उपस्थित होत्या. पुरंदर दुष्काळामध्ये असताना पुरंदर तालुक्यातील पहिलीच गोमाता व जनावरांची छावणी माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली. जवळजवळ 150 जनावरांची देखभाल, चारापाणी स्वर्गीय सदाशिव अण्णा झेंडे चॅरिटेबल ट्रस्ट व रहेजा फाउंडेशन मुंबई यांच्या माध्यमातून अत्यंत यशस्वीरित्या चालवल्याबद्दल तक्रारवाडी ग्रामस्थांच्या वतीने व साकुर्डे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. सर्वांनी आपापली मनोगते यावेळी व्यक्त करताना दुष्काळाच्या तीव्रतेवर जनावरांच्या चाऱ्यावर सर्वांचे मनोगत व्यक्त केले. उत्तम अण्णा खेंगरे, बाबासो खेंगरे, राजाराम बापू खेंगरे, सुरेश तात्या सस्ते, किसन देशमुख आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री 24x7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या विहिरीचे पाणी कमी झाले, जवळजवळ संपल्या जमा होते आणि परिसरातल्या सगळ्याच विहिरीच्या पाण्याची पातळी खाली गेली, चाऱ्याची अनुपलब्धता होती, दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली. आपल्या सर्वातल्या गावातील सर्वच तरुणांनी, दानशूर व्यक्तींनी त्यामध्ये पुढाकार घेतला. डिसेंबर महिन्यापासून साहेब चाऱ्याची उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा केला, परंतु ती धडपड होती, ती वाटचाल होती, ती कुठेतरी कमी पडते आणि गावातील 40% 50% शेतकऱ्यांच्याकडे पशुधन आहे आणि हे पशुधन कुठेतरी जगलं पाहिजे ही भावना त्या पाठीमागे होती आणि या भावनेतून सर्वांनी प्रेरित होऊन चाऱ्यासाठी पाठपुरावा केला. आमच्या गावातील काकामामा असतील, अंकुश आप्पा, हनुतात्या दुकानदार, या सगळ्या मंडळी, हरिभाऊ पाहुणे आहेत, चल्लू बापू आहेत, अण्णा आहेत, यांना मी सांगितलं की आपल्याला चारा छावणीसाठी आपण सर्वांनी जर संघटितपणे प्रयत्न केला तर मिळू शकते, परंतु चारा देण्याबरोबर तो वितरित व्यवस्थित झाला पाहिजे आणि याची खबरदारी घेण्याचा जर तुम्ही सर्वांनी ठरवलं तर आपल्याला झेंडे साहेब या ठिकाणी छावणी देत आहेत. सासवडला आचार्य अत्रे सभागृहामध्ये कार्यक्रम असताना साहेब आम्ही तुमच्याकडे आलो. आपण ज्यावेळेस त्यांना ही सूचना केली त्यावेळेस त्यांना प्रथमतः आश्चर्याचा धक्का बसला, कारण 30-35 लाख रुपयाचा तो विषय होता आणि त्यांना सहजासहजी वाटलं नाही. अंकुश आप्पा काय मला वाटतं आता कार्यक्रमाला कामामुळे आले नाही, परंतु त्यांना ते पचलंच नाही, ती गोष्ट त्यांना ॲडजस्ट होईना. आणि त्या माध्यमातून काका मला मी सांगितलं की शक्य सगळं आहे, चार पावलं पाठीमागं आलं पाहिजे. कारण आपण पाहतो जंगलामध्ये जंगलाचा राजा सिंह जरी असला, शिकार करण्यासाठी तो सुद्धा अगोदर सावध टप्प्यामध्ये येण्याची वाट पाहतो, चार पावलं मागं सरकतो आणि मगच त्याच्या सावधावरती झडप घालू शकतो. तुम्हाला हे हित साध्य करायचं असेल तर चार पावलं मागं सरका, प्रत्येकाशी आदबीने बोला, काही विचार असतील, मतभेद असतील थोडेसे काही या प्रतिकूल परिस्थितीत बाजूला सारा. आपण सर्वांनी मिळून विचार केला तर हे शक्य आहे. आपण आमच्या विनंतीला मान दिला. या सर्व पशुधन चालकांनी जे आहेत, ज्यांच्या ज्यांच्या ज्यांनी छावणीमध्ये सहभाग नोंदवला त्या सर्वांनी संघटितपणे काम करण्याची भूमिका घेतली. आपण त्या ठिकाणी चाराच दिला नाही तर तो चारा चांगल्या प्रकारे जनावरांना जावं, तो वायाला जाऊ नये म्हणून कुटी मशीन दिली. आपण एक सोडून दोन दिल्या झेंडे साहेबांनी आपल्याला. त्यामधून जे जे काही गोष्ट आपल्याला याच्या फाउंडेशनचे आम्हाला वाटत होतं की ते कर्मचारी येतील या ठिकाणी किंवा
अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही, पाण्यासारखं पुण्य नाही. अन्नदानासारखं श्रेष्ठ दान नाही, पाण्यासारखं पुण्य नाही आणि छावणीसारखं दान करणारा दाता याच्यासारखं महापुण्य नाही. परवाच झालेल्या निवडणुकीमध्ये ज्या आपल्या भरघोस मताने निवडून आल्या त्या ताई तेलाशिवाय ज्योत नाही म्हसोबा मंदिराच्या वातीला, तेलाशिवाय ज्योत नाही म्हसोबा मंदिराच्या वातीला, शरद पवाराशिवाय शोभा नाही महाराष्ट्राच्या जातीला, महाराष्ट्राच्या जातीला. छावणीचे आपण हे करतो, पण हे सगळं सूत्र वरने आणते. आता झेंडे साहेब, हे दोन माणसं आमच्यातली ते वाळूंचे असतील, झेंडे पाटील हे आमची घरची माणसं आहेत. तुम्ही माझ्या भाव या नात्याने प्रथमच या मंदिरामध्ये आला, मंदिर पाहिलं, खुश झाले. हे तसं पाहिलं ना साहेब, आमचं गाव फार गर्दी नाही पण दर्दी आहे. तुमच्या 12 वाड्यापैकी गर्दी नाही इथं, एकच वाडी सुंदर, एकच वादक असा आहे तो अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, एकच शिक्षक असा आहे पाहिलं ना, वकिलाचा तर तोटाच नाही, शेठ लोक पुणे मुंबई हादरवतात. आणि सरपंच बी असा आहे, संपूर्ण सरपंच संघटनेचा कार्याध्यक्ष आहे बिनविरोध. त्यामुळं इथं गर्दी नाही पण गर्दी आहे. आता बोलायचं आहे पण आता वेळेचं थोडंसं बंधन आहे, परंतु तुम्ही अशा दुष्काळामध्ये आपल्याला म्हटलं जातं, ज्ञानेदेवा म्हणे व्यासाच्या खुने द्वारकेचा राणा पांडवा घरी, हे म्हटलेलं आहे की बाबा की देव कुठं होतो. मग आम्ही असं म्हणतो, बाबा म्हणे सरपंच म्हणे म्हसोबाच्या खुने दिव्याचा राणा तक्रारवाडीच्या घरी. चांगल्यापणा तर कुणी साहेब मदत करतो, पण अशा दुष्काळामध्ये फार तुमचे उपकार झाले आणि आमच्या गावावरती तुम्ही जी सेवा ही असे आशीर्वाद दिले ते न सांगण्या इतके आहे. ते असे उत्तम प्रकारे 3 महिने आम्ही चारा समजा उपलब्ध केला असता रील सर काढून, पण पाण्याची सोय झाली नाही. त्या ठिकाणी आपलं गाव सोडून सतत गोकुळ समजणारे आप्पा यांनी तुम्हाला मदत केली. आमचे झेंडे पाटील असतील, ही सर्व जुनी मंडळी, ही पायात असणारी मंडळी आमची सर्व पाया मंडळी ही त्या सर्वांनी जी केली. त्यामुळं हा छावणीचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे लोकांनी हे केला. त्याची परतफेड म्हणून फुल फलाची पाकळी हा कार्यक्रम हे केला. आता तुमचं
आपल्या पुरंदर तालुका जवळजवळ अर्धा दुष्काळी तालुका आहे आणि जवळजवळ माझ्या पायथ्याशी परवा सागर राहुल लिंबोरे सांगत होते की जवळजवळ 25-30 गावामध्ये साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चारा वाटप होतोय. या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की भूक लागल्यानंतर सगळी जेवायला घालतात. बऱ्याचशा वेळा लग्नामध्ये मोठे मोठे कार्यक्रम होतात, डीजे लावतात, आणखी वाढदिवसाचे कार्यक्रम करतात, वाढदिवसाच्या निमित्तानं कुठंतरी फोटो काढण्यापुरतं चारा वाटपाचा कार्यक्रम करतात, कुठंतरी कुंभारवळणाला जाऊन काहीतरी कुठंतरी मुलांच्या बरोबर फोटो काढतात. पण साहेबांनी गेले 3-4 महिने तालुक्यामधल्या मुख्य जनावरांचं पोट भरण्याचं काम केलं आहे.
मला या ठिकाणी सांगायचे, जर साहेबांसारखा माणूस या ठिकाणी आला पुढं आला नसता तर मित्रांनो आपल्या दावणीला जनावर पण राहिलं नसतं. हे सगळी जनावरच कसाबाच्या दावणीला गेली असतील, कसाबाही खात नव्हती, घेत नव्हती, त्याच्यावरती बंदी आहे. आणि आप्पा ही जनावरं लोकांनी मोकाट सोडली असती, इतकी वाईट परिस्थिती म्हणजे आजपर्यंतच्या.
सातत्याने आपल्या तालुक्याला 5-10 वर्षामध्ये अशी वेळ येते आणि पाऊस कमी झाला, चिकाटीचे कार्यकर्ते सागर असेल, वकील असेल, बाबुराव असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी सुरुवातीला चारा दिला. त्यानंतर साहेबांच्या पाठीमागं लागून संभाजी सदाशिवांना झेंडे चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आणि रहेजा फाउंडेशन याच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यामध्ये 4 ठिकाणी छावण्या सुरू केल्या आणि आपल्या इथं सुरू केली, आपलं वाटप केलं आणि ही झेंडेवाडी आणि दिवे या ठिकाणी छावणी आणि चारा वाटप, म्हणजे अनेक ठिकाणी चारा वाटप केला. साहेबांचं कसं आहे की कुठं बोलत नाही, सांगत नाही. आप्पांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कोंबडी एक अंडं घालते, गाव गाव सांगायचं करते, पण मासा हजारो अंडे घालतो ते कोणाला कळत नाही. साहेब त्या ठिकाणी संप्रदायामध्ये मागं लोकांचे बीसीचे पैसे भरले, वीरचे यात्रेला गाड्या दिल्या, कोल्हापूर बाळूमामा कुठं कोणाला जायचं असेल तर महिलांच्यासाठी त्या ठिकाणी साहेब सातत्याने मागेल त्याला गाडी देतात. तो कुठल्या पक्षाचा कुठल्या याचा कधीच ते चौकशी करत नाही.
11 लाखाच्या गाथा दिल्या.
आम्हीच उलट त्यांना असं बोलतो की तुम्ही जरा माणसं बघा, पण ते नाही भाऊ जाऊ दे, आता दान सुद्धा सत्पात्री गेलं पाहिजे. पण जातं साहेबांचं काय वाया जातं, पत्रावळी थोडं खाली सुद्धा पडतं, ते गृहीत धरायचं असतं. परंतु तक्रारवाडीसारख्या ठिकाणी आपण छावणी सुरू केली. मग अशी फार चांगलं सांगितलं वकिलांनी, गाव एक झालं आणि गाव खरं तर एकच आहे पहिल्यापासून, थोडंफार आमच्यासारखी स्वार्थी राजकीय मंडळी गावात गोळी करतात, पण हे करू नये. मला सगळ्यांना असं म्हणायचं, मी पहिल्या अनेक वर्षापासून पाहतोय, काका त्या ठिकाणी येत होता, आपण कडेपठार पतसंस्था स्थापन केली. साहेब या गावातलं प्रत्येक कुटुंबातलं सभासद आहे, एक एक दोन दोन सभासद आहे संस्थेत. आणि एक विचारी चांगली शाळासुद्धा इथली चांगली होती, पण अलीकडे गुणवत्ता आहे का नाही मला माहीत नाही, गुरुजींचं लक्ष आहे का नाही ते सुद्धा मला माहीत नाही. त्यांनी शिक्षणावर कमी बोलले, वकील साहेब सुद्धा थोडं बोलले. हे देवळं 5-5 झाली, पण चालती बोलती मंदिरं त्या ठिकाणी उभी राहिली पाहिजे, मुलं शिकणारी मुलं ती मोठी झाली पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही शैक्षणिक साहित्य वाटणार आहात त्याच्या माध्यमातून खरं वकील साहेब सांगितलं, पण शेवटी शेवटी सांगितलं, मला बरं वाटलं. कारण आदरणीय पवार साहेबांना जर आम्ही म्हणलं देवळाला पैसे द्या, साहेब 1 रुपया सुद्धा देत नाही.
साहेब सांगतात तुम्ही शाळा बांधा, समाज मंदिर बांधा, परिवर्तनाचे त्या ठिकाणी लोकांच्या मध्ये काय उपदेश देता येईल असं करा, परंतु देवळं बांधून काय विकास होत नाही. पण आपल्याकडे एवढी देवळं झाली, भयंकर झाली, पण काही ठिकाणी शाळा पडायला लागल्यात, शाळा पडायला लागल्यात, पण त्या ठिकाणी मंदिरं मोठी उभी राहिल्यात, कळस उभे राहिले. तर तुम्ही अत्यंत चांगली मंडळी आहात. साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याकडे लक्ष दिलंय. आप्पांचं, सारिका, सगळ्यांचंच आमचं पहिल्यापासून या वाडीवर लक्ष आहे. राजकारणात नव्हतं तेव्हापासून मी नंतर सुद्धा सातत्याने आपण सगळे नात्यागोत्याने एकत्र येत छावणी चालवत असताना वकिलांनी सांगितलं, सर्वांनी योगदान दिलं, कष्ट केले. शेवटी छावणी चालवायचं तोंडाचं काम नाही, कारण 400 जनावरं सांभाळले तुम्ही. किती होती जनावरं? 154 म्हणजे 150 जनावरं सांभाळणं फार अवघड आहे. आम्ही सुद्धा 1,500 जनावरं सांभाळली 2003 आणि 2012ला साहेब.
माजी सनदी अधिकारी की ज्यांनी अनेक ठिकाणी कलेक्टर म्हणून, सचिव म्हणून, म्हाडासारख्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम केले आणि ज्यांची नाळ अधिकारी असताना सुद्धा समाजासाठी त्या ठिकाणी जोडलेली आहे. आणि हे सगळं बाळकडू याच तालुक्यातून किंवा आदरणीय अण्णांच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी मिळालं आणि त्या माध्यमातून अनेक ठिकाणी छावण्या त्यांनी त्या ठिकाणी सुरू केल्या, चारा त्या ठिकाणी डेपो केले, चारा देण्याचा प्रयत्न केला. असे आपले सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय संभाजीराव झेंडे साहेब, ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं ते पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि कडेपठार पतसंस्थेचे चेअरमन माणिकराव झेंडे पाटील, आपल्या गावचे प्रथम नागरिक आणि सरपंच बाबासाहेब पिलाने, बाबासाहेब केंगरे, सॉरी बापू सॉरी, पिलाने केंगरे वेगळे असं समजूच नका. आपल्याबरोबर दुसराही माणूस त्या ठिकाणी तयार झाला पाहिजे म्हणून किशोर तुलाही तयार केलं त्यांनी, नवीनच तुला सनद त्या ठिकाणी मिळाली. अशोकराव केंगरे शिक्षक झाल्यापासून माझ्या संपर्कात आहेत, परिचयात आहेत, जवळचेच आहेत. चांगलं काम त्यांचंही त्या ठिकाणी शिक्षण क्षेत्रात चाललंय. आमचे सर्वच उमेश सगळे तुझ्या सह सगळे स्टेजवर आणि आमचा झेंडे पाटील, आमचा सुधीर झेंडे पाटील आमच्या युवकचे उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत.
चव्हाण आले, देशमुख आले, सगळीच मंडळी. आणि खरं तर तुम्हाला सकाळी
त्यांना एकच अट टाकतो मी की तुमचा पैसा मी हाताळणार नाही. तुमचा पैसा तुमचा डेप्युटी इंजिनियर येऊ द्या, ज्युनियर इंजिनियर येऊ द्या, वारवडीला येऊ द्या, तिथे ते बघू द्या. दिव्याला एक रस्ता केला, त्याचं लोकार्पण मी आमच्या ह्या आचारसंहितेमुळे लांबलं होतं, ते करणार आहे. तर अशा पद्धतीने सुरुवात झाली. आणि मला काका एक फार बरं वाटलं, कुणी वकील साहेबांनी मेन्शन केलं की ह्या छावणीमुळे, ना गुरुजींनी मेन्शन केलं की ह्या छावणीमुळे गाव एकत्र आलं. मुक्या जनावरांच्या याच्यामध्ये किती ताकद असते. गाईला तर आपण देव मानतो, तिच्या पोटामध्ये 33 कोटी देव अशी आपली आख्यायिका आपण ऐकत आलोय. आणि शेजारून गाय गेली तर आपण न कळत गाईच्या अंगाला हात लावून पाया पडतोच. तर अशा प्रकारे हे एक हे झालं, म्हणजे कोइन्सिडन्स म्हणा. आणि त्याच्यानंतर माणिकरावजी लोकसभेच्या निवडणुका होत्या, तुमच्या तिथं मी भाषण करताना सांगितलं होतं, आप्पासाहेब होते हजर, की ह्या कामासाठी मी कुठेही मत मागणार नाही. नंतर इलेक्शन लागल्या, आम्ही गावोगाव मत मागत फिरलो, लोकांचे प्रचार करत गेलो, सगळं म्हणजे दिल्ली आप्पासाहेबांना म्हणायचं की तुम्ही स्थानिक मुद्दे मांडता, मी हे मोदी सरकारचे मुद्दे मांडतो. मी यादीच केली आणि मी त्याच्यावर बोलायचो मुद्दाम की कधी कदाचित 50% लोकांच्या डोक्यावरून जाणारे विषय होते, पण त्यांना समजू देते वकील साहेब. ते सगळे नॅशनल लेवलचे मुद्दे मांडताना मी स्पेसिफिकली आप्पासाहेबांच्या हजेरीत सांगितलं होतं की छावणी सुरू केली, मुक्या जनावराला चारा दिला, याच्यासाठी मी कुठेही उल्लेख केला नाही. कधी 2.5 महिने भाषण करत होतो आम्ही, कारण आमचे उमेदवार ठरलेले होते. आणि आमचा पहिला 70 गावांचा राऊंड माणिकरावजींनी असा टाईप करून काढला होता. इलेक्शन डिक्लेअर व्हायला झाले त्या दिवशी 51 दिवस होते बघ, म्हणजे अगोदर 20 दिवस प्रचार सुरू होता, म्हणजे 2.5 महिने फिरत होतो उन्हामध्ये, पण कुठेही एकाही भाषणात सगळे मुद्दे मांडले मोदी सरकार विरोधातले, पण आपण चाराचे छावणे इतक्या गावांना सुरू केल्यात, इतक्या गावांना सप्लाय करतो, असा एकही शब्द एकदाही काढला नाही तोंडातून. कारण मुक्या जनावरांना केलेल्या मदतीवर जर आपण मतं मागत असू तर ते दिसायला योग्य दिसत नाही. तो सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही की याच्यासाठी सागर मागायची मदत. तर आम्ही कुठल्याही प्रकारे त्याचा उल्लेख केला नाही. खरं म्हणजे याच्यामध्ये त्यावेळेला मी हे सुद्धा सांगितलं होतं की ह्याच्यातही राजकारण आणू नका. छावणीमध्ये प्रत्येक पक्षाच्या तुम्ही एक तुमच्या पक्षाच्या वतीने एक सुरू करा, त्यातल्या 2 कार्यकर्त्यांच्या वतीने एक सुरू करा आणि सगळ्या पक्षांनी सुरू करा, कारण हे नैसर्गिक आपत्ती आहे, त्याच्यात कुठे राजकारण आणतं. एका एका पक्षाने 2-2 सुरू करा, 3-3 सुरू करा, काही हरकत नाही. आणि त्याच्यासाठी मतं मागू नका कोणी. एक फार बरं झालं की त्यांना रहेजा साहेबांना इथे येणं शक्य नाही, पण त्यांचे दोघं प्रतिनिधी आहेत, त्यांना मात्र तुम्ही परत एकदा कधीतरी बोलवा जेजुरीला. आणि त्या किरणचं ते किरण एकदा येऊन गेलाय ना, दोनदा आलाय, त्यांचा एकदा थोडासा सत्कार करा, परत एकदा बोलावून जेजुरीला वगैरे बोलवा. आणि संदीप रहेजा जे स्वतः मालक, कारण इथल्या छावणीला आणि झेंडेवाडीच्या छावणीला सदांना झेंडे चॅरिटेबल ट्रस्टमधून मी एक रुपयाही खर्च केलेला नाही. कारण इतर कामं केली, इतर सप्लाय केलं तिथून गेलं, पण ही तुमची सगळी दोन्ही छावणीची बिलं रहेजा फाउंडेशनमधून आप्पासाहेब गेली. आणि त्याचं काम हे राहुल लिंबोरे आणि पाणीवाले आपले काय नाव कुठे चव्हाण, हे डायरेक्ट त्यांच्या नावे चेक देण्याचं काम त्या रहेजा फाउंडेशन मार्फत झालं. तर सागरना आणि वकील साहेबांना विनंती की त्या दोघांनाही पत्र द्या तुम्ही आभाराचे. आणि संदीप रहेजांना तुम्हाला एवढ्यासाठी सांगितलं की वकील साहेब आहेत ते इंग्लिशमध्ये पत्र देतील, त्यांना मराठी वाचता येणार नाही, समजणार नाही, की त्यांचा फोन नंबर, पत्राचा ॲड्रेस वगैरे सगळं देतो. आपले नवीन झालेले वकील त्यांचे अभिनंदन करतो. मीही वकील झालेलो आहे, नोकरीत गेल्यावर रात्रीचं शिक्षण घेऊन वकिलीची परीक्षा दिली मी. आमच्या वेळेला ती 3 इयर्सचा कोर्स होता, आता 5 इयर्सचा झालं. वकील साहेब मला वाटतं 3 इयर्स मधले असतील. हां आप्पासाहेब, पूर्वी हा वकिलीचा कोर्स 3 वर्षात 3 वर्षात पूर्ण व्हायचा, आता 5 वर्ष लागतात.
वकील नाही झाले पाहिजे आणि वकील केलेलं आहे, वकील झाले नाही पण लय वकील.
कार्यकर्ते तयार केले.
वकिलाचा बाप आहे मी.
<laughs> तर या ठिकाणी आपण एवढ्या प्रेमाने बोलवलं की गैवरून आल्यासारखं झालं आणि त्यांनी हे पूर्णपणे जबाबदारी घेतली. फक्त मी एका अटीवर मागे सांगितलं तसं की तू पैसा डायरेक्ट राहुलच्या आणि त्यांच्या खात्यात जात असे थ्रू आमच्या करण्याचं आम्ही कधीच ते मनावर घेतलं नाही. लोक संपलं म्हणून तुम्ही ते चारा बंद नका करू, उद्या लोक आपल्याला नावं ठेवतील, हे काय निवडणुकीसाठी करत होते का? पण झेंडेवाडीची छावणी आजही सुरू आहे. आता ते म्हणजे पाऊस पडलाय, चिखल होतोय, तिथं जनावरं थांबवता येत नाही. तर म्हटलं चारा होईपर्यंत घरी पोहोचून द्या. राहू दे, 4-5 ठिकाणी आपला सप्लाय सुरू आहे अजून, पण खऱ्या अर्थानं तोपर्यंत आपण चालू ठेवू, कारण आम्ही 30 जूनपर्यंतची परवानगी लोकांची घेऊन ठेवली होती या CSR मधून. तर मी या ठिकाणी मीच उलट निर्देश व्यक्त करतो की एवढ्या प्रेमाने आपण बोलवलं आभार व्यक्त करण्यासाठी. आभार व्यक्त करण्याचं तसं काय हे नाहीये.